बातमी अकोला येथून पाहूया. अकोला तहसील कार्यालय येथील काही नायब तहसीलदार व कर्मचारी कार्यालयीन वेळेत बरेचदा आपल्या कार्यालयात उपस्थित राहत नसल्याचे चित्र येथे पाहायला मिळते आहे. अकोला येथून बातमी आहे. त्यामुळे सामान्य जनतेचे कागदोपत्री काम बरेच दिवस प्रलंबित राहत असल्यामुळे लांबून येणाऱ्या सामान्य जनतेस दिवसभर सदर कार्यालयात तात्काळ बसावे लागत असल्याचे इथे चित्र आहे. त्यामुळे आर्थिक मानसिक त्रासाला ते सामोरे जावे त्यांना लागत आहे. अधिकारी वर्ग आपल्या कामात दिरंगाई करतानाचे चित्र येथे दिसून येत आहे. त्यामुळे तसेच सदर कार्यालयात एकूण 4 नायब तहसीलदार असून एकही नायब तहसीलदार यांच्या चेंबरमधील CCTV कॅमेरे सुरू नाहीये आणि बरेच दिवसापासून बंद असलेले हे चित्र आहे. तसेच रेव्हेन्यू आता अति महत्त्वाचा विभाग असून कार्यालयात महत्त्वाचे कागदपत्र गहाळ झाल्यास त्याला जबाबदार कोण राहील असा प्रश्न आता जनतेमध्ये आहे. तहसीलदार अकोला यांच्या सदर गोष्टीकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र येथे आहे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी अकोला यांनी जातीनं लक्ष घालणे अतिशय गरजेचे आहे.